नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन कविता, थोडीशी आयुष्यावर बोलणारी कविता आपल्यासमोर घेऊन आलो आहे. शीर्षक आहे कवितेचं आयुष्याशी प्रेम. तुम्ही आम्ही सगळ्यांनीच स्वतःवर प्रेम केलेलं आहे, आयुष्यावर पण करत असाल, नक्कीच करायला हवं सगळ्यांनी, त्याशिवाय काय आपलं जगणं होतं नाही का? तर प्रत्येकाच्या काहीतरी कथा असतात, प्रत्येकाच्या काही व्यथा असतात, प्रत्येकाच्या काही दुसऱ्या दुखऱ्या गोष्टी असतात, काही असं काही गोष्टी हसऱ्या असतात. तर आयुष्याशी प्रेम या कवितेमध्ये मी माझं मनोगत प्रकट करायचा प्रयत्न केला आहे. कदाचित आपल्या भावनांशी रिलेट होईल अशी आशा करतो. सुरुवात अशी आहे, आयुष्याशी प्रेम माझे ठरवून असे झाले नाही. आयुष्याशी प्रेम माझे ठरवून असे झाले नाही, मागितले त्याने जे काही त्यास नाही म्हटले नाही. मागितले जे त्याने काही त्यास ना म्हटले नाही. आयुष्याशी प्रेम माझे ठरवून असे झाले नाही. गट्टी दोघांची कधी कशी जमली कुणास ठाऊक. गट्टी दोघांची कधी कशी जमली कुणा ठाऊक. साथ एकमेकांची सोडण्या कोणी धजले नाही. साथ एकमेकांची सोडण्या कोणी धजले नाही. पुढच्या ओळी अशा आहेत, खोड्या त्याच्या खोड्या त्याच्या दोष माझे. बघ, खोड्या त्याच्या दोष माझे जरी कित्येक तरी. खोड्या त्याच्या दोष माझे जरी कित्येक तरी, अजूनही स्पष्टीकरण कुणी कुणास दिले नाही. काय गंमत आहे ना आयुष्याची, अजूनही स्पष्टीकरण कुणी कुणास दिले नाही. खोड्या त्याच्या दोष माझे जरी कित्येक तरी, म्हणून अजूनही स्पष्टीकरण कुणी कुणास दिले नाही. चढ उतार रुसवे फुगवे, चढ उतार रुसवे फुगवे नात्यात या आले गेले. चढ उतार रुसवे फुगवे नात्यात या आले गेले. ठाऊक नाही हिशोब त्यांचे, ठाऊक नाही हिशोब त्यांचे कधी मांडले नाही. ठाऊक नाही हिशोब त्यांचे कधी मांडले नाही. शेवटच्या दोन ओळी थोड्या थोड्या वेगळ्या आहेत. आहे खरी गंमत, आहे खरी गंमत थोडीशी आणखी छान पुढे. आहे खरी गंमत थोडीशी आणखी छान पुढे. नाचवून नाचवून नाचून दोघं, नाचवून नाचून दोघं अजून कुणी थकले नाही.
आहे की नाही गंमत? नाचवून,नाचून दोघं अजून कुणी थकले नाही. ही थोडी गंमत आहे शेवटची, म्हणून म्हटलं आयुष्याशी प्रेम माझे ठरवून असे झाले नाही, मागितले जे त्याने काही त्यास ना म्हटले नाही, मागितले जे त्याने काही त्यास ना म्हटले नाही. सांगा ना मला, तुम्ही आम्ही म्हणू शकतो का आयुष्यात की बाबा मी हे करणार नाही, मी ते करणार नाही? पण नाही, ते आपल्या वाट्याला आलेलं असतं, ते करावं लागतं. मग ते करताना आपण हसत गंमत थोडीशी करून केलं तर किती आनंद आहे. त्यालाही बरं, आपल्यालाही बरं. त्याला त्रास दिला तर दुःख नाही, आपण सोसला तर दुःख नाही. म्हणून चलता है यार, ऑल is वेल. आयुष्य असंच आहे आपलं, मस्त जगा, छान राहा. कविता आवडल्यास मात्र लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.